एमआयडीसी वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सुप्रीम सिलिकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीत कंपनीतील मशिनरी, कच्चा माल आणि तयार उत्पादन साहित्य जळून खाक झाले असून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना वाळूज एमआयडीसी परिसरात घडली आहे. सुप्रीम सिलिकॉन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत टायर मोल्डिंगसाठी लागणारे पॉलिमर उत्पादन केले जाते. अचानक आग लागल्याचं लक्षात येताच कर्मचाऱ्यांनी तात्काळ बाहेर पळ काढला. यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी वाळूज अग्निशमन दलाचे 3 बंब घटनास्थळी दाखल झाले होते. तब्बल एका तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मात्र तोपर्यंत कंपनीतील महागडी मशिनरी, इलेक्ट्रिकल पॅनल्स तसेच उत्पादन साहित्य जळून भस्मसात झाले होते. आग लागण्याचे नेमके कारण अद्यापपर्यंत समोर आले नाही. मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी वाळूज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस करत आहे. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.